नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आणि ती गाडी खाली पडल्यावर कसं करा? आ? हा. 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 बोल ना, तुझं नाव सांग. आ?
मामली मामली
ज्ञानू म्हण बरं. हा, तुझं नाव सांग. ज्ञानू.
नानू.
पप्पाचं?
मनोज खांगे.
पप्पाचं सांग की. ए, तुझ्या पप्पाचं नाही. पप्पाचं नाव काय? धर्मराज.
धर्मराज.
आडनाव काय? केंद्रे.
केंद्रे.
केंद्रे. आणि तुझं नाव? तुझं नाव? तुझं नाव सांग. तुझं नाव सांग. अच्छा अच्छा अच्छा. हा, चला चला, पाय पाय करा. ए हाय कर बरं एकदा. हाय कसं? हाय एकदा. हा हाय. चल हाय फाय, हाय फाय कर मग माऊला. हाय फाय दे. High five, high five, high five. बरं सेकंड दे. चल ह्या आता ह्या सेकंड दे. अरे माती नको ना खेळू. हा second. Thank you, thank you. One two म्हण. हा वन. हा हा पुढं थ्री. पुढं म्हण ना. त्याला गाडीचाच नाद लागलाय. हा पुढं फाय सिक्स. टीचर बनले. इकडे तुझी बारी आता. ये ये तुझी बारी. तू काय म्हणणार आहेस? तुला काय येतंय बोलायला? का तुला
एक ते हजार पर्यंत बोलायला येते.
का मग हो इकडून येऊन सांग. एक ते हा काय काय असतंय हजार पर्यंत?
हजार.
एक ते
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
स्टॉप स्टॉप. बस झालं बस झालं बस झालं. पुढं काय येतंय आणखी?
त्याच्यानंतर अकराच्या नंतर बारा.
ते नाही, दुसरं काय स्कूलमध्ये पोयम येते काय एखादी?
हा येते.
हा म्हण.
सदा हमें समझाए नानी, नहीं व्यर्थ बहाओ पानी, हुआ समाप्त अगर धरा से मिट जाए ये जिंदगानी,
वा वा वा.
का हो जाएंगे खेत वीरान, उपजा उपजा जो लगती धरती बन जाएगी रेगिस्तान.
अरे वा. हा हे तेल लयच भारी लावलास रे, हेअरकट लयच भारी दिसालाय.
खत्म.
एडा आणू आता तुला काय येते आणखी सांग. चल तुझी बारी म्हणा आता. हम्म वन टू नाही, वन टू म्हणले.
वन टू
आता तुला पोयम कोणती येते?
A B C D.
A B C D.
हम्म, चल बरं, चल तू एबीसीडी म्हण. हा चला, एक एक हा.
A for apple, B for ball, C for cat, D for dog.
हा बस बस, येत आहे झडपर्यंत येत आहे. हा छान छान म्हणाले.
थांबा, मी एकदा म्हणून दाखवतो.
हा काय म्हणून दाखवतस? हे कशाचे खोपे आहेत रे बाळावरी?
मला नारळचे.
हे घरटे कशाचे आहेत?
A for Anna, B for Anna.
दळण करून तयार करून ठेवत. हा ये तुझी बारी का? तू राहिली होती का? हा तू जानेवारी फेब्रुवारी म्हण. हा चल.
January, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
हा हा वा वा वा.
A for Anna. पट्टी बांधा.
माहिती
आ माती नको टाकू. ते ते कसं हसायला.
मी ना शिकवले.
नको मा, आपली माय आहे की बाळा, तसं नाही करायचं.
मी शिकले.
त्याला किती मजा यायला अजून माती टाकायला अंगावर. हा अजून एकदा. हा
काय झालं माय?
कुणा
चल ब्लॉग बनवू.
कसा बनवायचा ब्लॉग? इकडे काय लावलंय रे? मला काय केलंय सांग बरं मला.
जे इथं फवारलं होतं मी आणि इथं पाणी वगैरे सगळं टाकलं होतं.
हा फवारलं होतं तुम्ही? हा हे झाड कशाचं आहे इथलं समोरचं?
हा, हे आम्हाला नाही माहिती, पण आमच्या मोठ्याला माहिती आहे, मोठ्याला.
वांग्याचं झाड आहे ते, वांग, बैंगन.
उसमें मेरा क्या फायदा?
खाने का फायदा आपका.
कांदे भी इधर दिख रहे हैं मेरे कांदे.
कहाँ दिस रहे?
देखो गाइस, यहाँ पे कांदे भी है.
रुको इधर,
दिखाओ दिखाओ.
ये देखो, यहाँ पे कांदे भी है गाइस.
कांदे भी.
इधर भी है.
और और क्या क्या है यहाँ पे?
चलो देखते हैं.
आ उधर ना मत जाओ, इकडे इकडे चला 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 इकडे.
आई आई मस्त का, कांदे उगले की आपले इथं.
मानसी इकडे. कुठं उगलेत कांदे? ए हे का चिमण्याची खोपे बघावर.
गरबा खेलेंगे.
कसा खेळतात गरबा? खेळून दाखवा.
चल.
हा गरबा खेळा चला.
डोला डोला.
मा हा मानसीचा मानसीचा बघ दे. हा रूप में. हा ए, ए माती कोण उचलाय वरी?
गरबा
माती.
तो उड़े जाना आ गए बंगड़ा तो उड़ मेरे जाना आ गए.
तो गाइस आज हम बहुत स्टाइल मार रहे हैं क्योंकि हमको हमने तेल ज्यादा लगाई है. वो हमारी बहन को लीक हो गए, लीक.
कैसे होते हे लीक? आणि तेल का बरं तेवढं लावलंय डोक्यामध्ये ते?
मजा आती है, मजा आती
आ मेकॅनिक का? मेकॅनिक माया उतर खाली. हा कुठं चालल्या गाडी? या गाडी पडते, गाडी पडते. नको नको बाळा, तू नको ना बसू. नको माय, नको नको. गाडी एका स्टँडवर आहे, पडते खाली. ते छोटं आहे, त्याला बसू दे. कुठं बसायचंय तिला?
मम्मी एक महाकाली परत.
महाकाली बनायचंय होय. हा, बन कसं बनायचं? तसं बनवायचंय हे महाकाली.
तसं नाही.
हं.
असं असं असते.
कसं असतंय रे?
ये देखो गाइस, ये है हमारी ब्लॉकर, ब्लॉकर मिल गई हमको.
ते गाणं कोणतं म्हणला होता ते म्हणा. हा, उठा उठा उठा, काय विना पैसे पडले.
तो गाइस, अपने ब्लॉकर को गिरा दिया.
हा, अरे अरे, लेकरू पडला, उचला उचला. हा, त्याच्या जवळ जाऊ नका, लांबून खेळा. आई, खालचा बघायचा धिंगाणा. आणखीन एक.
ते अनु ब्लॉकर आहे की?
अनु पण ब्लॉगर आहे का?
हा.
आपले ब्लॉगरचे थोडे काम सुरू आहेत सध्या इकडं. तर छान असे आपले आता गुट्टेवाडीचे व्हिडिओ आहेत.
इथं अजून एक ब्लॉकर आहे गाइस, इथं अजून एक ब्लॉकर आहे, ब्लॉकर अजून एक.
आपले छान छान असे गुट्टेवाडीचे व्हिडिओ आहेत. आणि तू कोण आहेस? तुझी ओळखच करून दिली नाहीस की व्हिडिओ.
अरे अपना नाम श्रेयस है भाऊ, सब लोग जानता है.
कहाँ रहता है भाऊ आप?
नागपुर में रहता है, नागपुर में.
<laughs> लयच भारी, <laughs> नागपुर में रहता है. हाँ.
यहाँ गाइस, यहाँ पे और एक ब्लॉकर है जो वहाँ पे लिखा निकाल रही हूँ अपनी खुद की.
<laughs> हाँ?
मम्मी मम्मी चलो आज हम आप उस अरे दिखा देखो ना ते ब्लॉक, हम उस ब्लॉकर का चेहरा दिखाते हैं गाइस.
नको ना, नको ना. नहीं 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 नहीं. हाँ,
हाँ, हम हम दे, दिखाने देते थे पर इनने नहीं दिखाने दिया.
क्या दिखाना है आपको?
अरे वो ब्लॉकर,
ब्लॉगर का काम शुरू है ना वहाँ पे.
क्या ब्लॉकर का काम शुरू है? लिखा तो निकल रही है.
उसके सिर में क्या हुआ है?
जुआ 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 ऐसे ही कर दूं.
जुआ हुआ है. निकालो आप, चलो. <laughs> एवढे कसे आवरे आवरे तू चप्पल घालून फिर.
जुआ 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 जुआ.
तर छान असं दीपावलीच्या सुट्ट्यांमध्ये योगायोग सोमवारचा आला आणि त्याच्यामुळेच आम्ही मस्त महादेवाचं दर्शन घ्यायला गेलोत. तर छान असं दर्शन घेतलं आणि आमच्या ह्या महादेवाच्या मंदिर एवढं म्हणजे जागृत आहे की सध्या त्या मंदिरामध्ये सापानं कात सोडून तिथंच वर साप आहे. तर बघा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून की किती म्हणजे जागृत देवस्थान बघावं तेवढं कमीच म्हणल्यासारखं. तिथं काच सोडून आणि मंदिर तिथंच म्हणजे वरच आहे साप आणि खाली असं महादेवाचं मंदिर आहे. तर छान असं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर तिथंच बाजूला काशी विश्वनाथांचं मंदिर आहे. तर चला तिथं पण आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि इथं आमचे अण्णा होते जनावराकडवर. तर छान अशा म्हशी चरायला आता आणि संध्याकाळी सा पाच साडेपाचचं वातावरण एवढं भारी वाटायला आणि इतकं छान वाटू लागलं. आणि श्री लगेच गेलाय काठी घेऊन जनावरांच्या मागं मागं आमच्यासोबत आलता. तर छान असं दर्शन घेतलं आणि खरंच एवढं भारी वाटू लागलं की तिथून घरी येण्याची इच्छाच नव्हती एवढं. आणि आम्ही तिघी चौघी जणी मिळून चलत चलत गेला वर आणि चलतच घरी आलोत. तर त्याच्यामुळं खूपच भारी वाटलं सगळेजण गप्पा मारत मारत. फटाके तिकडं नको, कुठं वाजवतास? हा, ये लवकर इकडं मग, जनावर राहायचे नाही जागेवर आपल्याला. हा <laughs> नाही, हा नाही तर आवाज डायरेक्ट डायरेक्ट धमकन झाला की आपल्याला हुडकीत फिरावं लागेल खाली.
म्हशी
जाऊन आलेत का? ते कुठे गेलते अण्णा? नरवटाडी बघून आल्या अशी, मग काही ताण नाही. अरे बापरे. हम्म. हा, दर्शन घ्याच महादेवाचं मस्त. ओम नमः शिवाय. काशी विश्वनाथ महाराज की जय. या की का? ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हा, पाणी आहे. ओम नमः शिवाय.
त्रिशूळ टाक थोडा.
नाही, टाकलं ना मी.
तिकडे त्रिशूळ.
पण सकाळी सकाळी देव धुतलेला असते, डबल देव धुवायचे असते तर.
कोण म्हणलं महादेवाला चोवीस तास अभिषेक सुरू असते?
आणि पाण्यातच असते महादेवाची मूर्ती पण.
महादेव उज्जैनला जा, तीन टाइम नुसता पाण्याची असते, पाणी बदलते महादेव.
हो. कसली होत्या उज्जैनची महापूजा.
हं?
महापूजा कसली होत्या उज्जैन. चला, आपण मस्त असं महादेवाचं दर्शन घेतलंय आज शंभू महादेवाचं सोमवारचं.
बरं झालं.
तर अ, पुढे दोन मेंबर गेलेले आहेत, ते सध्या व्हिडिओसाठी कम्फर्टेबल नाहीत, त्याच्यामुळे त्यांना पुढे काढून दिलंय आपण. आणि व्हिडिओ <laughs> कम्फर्टेबल असलेले पाठीमागं आहेत दोन मेंबर. चला, कसं वाटलं मंगलताई दर्शन घेऊन?
चला चला.
कसं वाटलं दर्शन घेऊन तुझा?
चल, चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
तू रोज घेतीस, आज आम्ही घेतलंय लय दिवसातून.
हा, बरं बरं झालं, बरं झालं.
छान वाटलं ना? कसला भारी निसर्ग आणि हिरवागार वातावरण झालंय छान असं.
हा हा, छान निघालं, चला.
काय श्री, काय बोलण्याची इच्छा आहे का आमच्या व्हिडिओ मध्ये तुला?
बोला.
बुटाडीमध्ये या आणि हे निसर्ग बघा, बहुत
<laughs>
हा, राईट.
अच्छा निसर्ग है.
और आगे वाला बोलो.
आगे वाले भी चलने को जाए भी.
<laughs> तर छान असं आम्ही आता महादेवाचं दर्शन घेतलं आणि महादेवाचं दर्शन घेऊन निघालो आता परतीच्या प्रवासाला. तर अं, आज सोमवार होता, योगायोग लागला आणि दीपावलीच्या मुहूर्तावर असं तर काही कधी म्हणजे गाडीवरच येणं जाणं वगैरे हे सुरू राहतंय. तर आज छान असा योग लागल्यामुळं शंभू महादेवांचं दर्शन घ्यावं म्हणलं. तर अं, वाटानं चलत गेलं आणि आमच्या गावापासून एक अं, अर्धा किलोमीटरच अंतरावर अं, महादेवाचं मंदिर आहे इथं. एक नाही रे बाळा, अर्धच आहे की.
नाही, दोन किलोमीटर तर हे आहे, काय म्हणतात ते, फाटा.
हं. फाटा हो, एक किलोमीटर असेल समजा. तर अं, छान असं आम्ही चलत चलत गेलो आणि दर्शन घेऊन आता निघालो पाठीमागं. तर काशी विश्वनाथाचं मंदिर आहे आणि एकदम जागृत असं महादेवाचं मंदिर आहे. तर तिथं बाराही महिने साप असतो. ह्याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ बनवला होता आणि हा पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि कात सध्या टाकलेली आहे त्या महादेवाच्या मंदिरामध्ये, तर तिथं साप असते बाराही महिने. तू ते कात बघितलंस का नाही श्री?
हम्म, नाही आता
नाही.
हं?
नाही.
नाही बघितली का? मी पाहिली की रे. तर चला आता घरी जाऊ, त्यानंतर बघू आता मानसी काय करले.
ह्याच्यात साप असते.
अं, गोटू मामानं मानसीला, श्री आणि श्रेयश तिघांना पण घेऊन गेलेत. नाही सारी सारी अन अनुष्काला नेलंय, श्री आमच्या सोबत आहे. <laughs> तर अनुष्का, श्रेयस आणि मानसी मस्त सीताफळं खाले तिथं बसून. तोपर्यंत आम्ही दर्शन घेऊन आलो, कारण ते एवढं रा- लांब चालणार बी नाहीत, त्याच्यामुळं ते तिथंच बसले.
ते तिथंच बसले.
आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि आमचे गावाकडचे विषय व्हिडिओ कसे वाटते ते पण नक्कीच कमेंट करून सांगा, कारण निसर्गच तेवढा छान असा फुललेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही कसलं भारी झालंय सध्या वातावरण, आणि छान असं शिरवाळ आहे, ढगाळ ढगाळ वातावरण थोडं थोडं, त्याच्यामुळे तर खूपच मस्त वाटायलंय. चला I I I I I, सावकाश सावकाश.
आम्ही कबड्डी खेळली.
मग कुठे गेला होता? आ?
आम्ही कबड्डी खेळली होती.
कबड्डी कशी खेळला मानसी? दाखव.
आणि मी जिंकलो.
अशी खेळली कबड्डी. करमायला का गावाकडं?
असं.
लय जास्त का थोडं?
मी मी कबड्डीहून जिंकलो.
माय तुमच्या अवतारच कळालेत कशी आहेत ते भारी भारी.
झालो होतो.
आता उद्यापासून टेन्शनच नाही. आता दादाच्या पाठीवर बसून निघाले का? हा?
गेली का?